महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष, पिंपरीचे लोकप्रिय आमदार अण्णा बनसोडे, माजी आमदार विलास लांडे, अजित गव्हाणे, कविता लाट, विष्णुपंत नेवाळे, नारायणराव भैरोडे, विनायकराव रणसुभे, प्रकाश सोमवंशी, विजय लोखंडे, विनोद नरोडे वरखडे, नेताजी काशीद, प्रियंकाताई बारसे, सर्व उपस्थित असणारे प्रतिष्ठित नागरिक, विशेषतः प्रभाग क्रमांक एक टाळगाव चिखली इथं जी सभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची होती, ह्या सभेला उपस्थित असणारे माझ्या लाडक्या बहिणी, आमचे सगळे वडीलधारी बांधव, सगळे युवक मित्र, व्यापारी, विविध क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व मान्यवर, जमलेल्या ह्या उद्याच्या पाच वर्षाच्या करता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक एक मध्ये जे चार लोक निवडून जाणार आहेत, त्याच्यामध्ये आम्ही दिलेले घड्याळाचं चिन्ह देऊन उभे केलेले श्री विकास नामदेव साने, सौभाग्यवती काशी साधना नेताजी, सौभाग्यवती संगीता नानी प्रभाकर तामाणे, कुमार साने यश दत्ताकाका आणि पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो सगळ्या महाराष्ट्रामध्ये उद्याच्या पंधरा तारखेला म्हणजे मला वाटतं गुरुवारी जानेवारीला नवीन वर्षामध्ये एकोणतीस महानगरपालिका कोणाच्या हातामध्ये द्यायचा हा निर्णय त्या त्या भागातली लोक घेणार आहेत. आपण एकमेकाला अनेक वर्ष ओळखतो. तसं बघितलं तर त्याच्यामध्ये माझ्या आधीच्या अनेक वक्त्यांनी आपले आपले विचार मांडले. मित्रांनो, मी तुम्हाला नवीन नाही, तुम्ही मला नवीन नाही. तुम्ही मला ब्याण्णव साली, एक्क्याण्णव साली खासदार केलं आणि तेव्हापासून ब्याण्णवच्या निवडणुकीमध्ये मी या शहरामध्ये लक्ष घातलं. त्याच्या आधी स्वर्गीय रामकृष्ण मोरे या शहराचं प्रतिनिधित्व करायचे, नाना नवले होते, त्याच्यामध्ये अशोकराव मोहोळ होते, माऊली लांडगे होते, असे वेगवेगळे लोक तिथं प्रतिनिधित्व करत होते. त्याच्यानंतरच्या काळामध्ये आम्ही ज्यांना संधी दिली ते कार्यकर्ते पुढे आले, पण मी ज्यावेळेस इथली जबाबदारी स्वीकारली त्यावेळेस मी ठरवलेलं होतं देशामध्ये हे शहर एक चांगलं शहर, सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणारं शहर, जातीय सलोखा ठेवणारं शहर, कायदा सुव्यवस्था चांगली राखणारं शहर आणि कष्टकऱ्यांचा विचार करणारं शहर. तिथं बाहेरचे लोक आली ती गुन्ह्यागोविंदांनी इथं राहावीत अशा प्रकारे एकंदरीत परिस्थिती निर्माण करणारं शहर हे व्हावं. कारण मगाशी जसं सांगितलं की देहू संत तुकाराम महाराजांचे आणि आळंदी माऊली महाराजांची हे सगळे परिसर आपल्या जवळ आहे आणि त्याच्यामुळे ह्या चिखलीला एक आगळं वेगळं अशा प्रकारचं महत्व आहे. मित्रांनो, एकंदरीतच काम करत असताना काळाच्या नियतीच्या पुढे तुमचा मुद्दा काही कुणाचं चालत नाही. मी अनेक कार्यकर्त्यांना इथं संधी देण्याचं काम केलं, अनेकांना वेगवेगळी पदं देऊन मोठं करण्याचं काम केलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलं, आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली केलं. आणि हे सगळं करत असताना मला आठवत आहे मागच्या काळामध्ये या सगळ्या परिसरामध्ये स्वर्गीय दत्ताकाका साने हे एक तरुण कार्यकर्ता म्हणून काम करत होता, एक हरहुन्नरी कार्यकर्ता. कोविडच्या काळामध्ये माणूस रस्त्यावर फिरायला घाबरत होते. मी देखील त्यावेळेस पालकमंत्री होतो. मी सतत मुंबईमध्ये बसायचो, पुण्यामध्ये यायचो, आठवड्याला pune पिंपरी चिंचवड जिल्ह्याचा सगळा आढावा घ्यायचो, कुठं काय केलं पाहिजे, व्हॅक्सिन कुठं दिलं पाहिजे, ऑक्सिजन सीओ आपला ऑक्सिजन कुठं पाठवला पाहिजे, जे काही समाजाला भलं पाहिजे किंवा ॲम्ब्युलन्स असतील, व्हेंटिलेटर्स असतील, त्याच्यामध्ये सगळं देण्याचा प्रयत्न, जम्बो हॉस्पिटल असतील, हे सगळं आपण करत होतो. आपलं ॲटो क्लस्टर तिथं देखील आम्ही बेड टाकले आणि हॉस्पिटल त्या ठिकाणी लोकांची सोय केली. मित्रांनो, तेव्हा साने कुटुंब आपल्या परिसरातलं जनतेच्या सेवेकरता रस्त्यावर उतरलेलं होतं. त्यावेळेस दत्ताकाका साने त्यांनी स्वतःच्या जीवाची देखील पर्वा केली नाही. अन्नदान ठेवून दररोज जनसेवेचं आपलं काम आपला लाडका दत्ताकाका साने यांनी त्या ठिकाणी करायचं ठरवलं. त्याला भीती वाट निश्चितपणे होती, कारण करोना कधी कुणाला होईल सांगता येत नव्हतं. अनेकांची जीवाभावाची माणसं त्या काळामध्ये जगामध्ये असा आजार कुणी बघितलेला नव्हता. अक्षरशः अनेक लोक आपल्याला सोडून गेले, त्याच्यात आपला जीवाभावाचा दत्ता का दत्ता काका साने आपल्याला सोडून गेला. दत्ता काका सानेचं मी बघितलं, संघर्ष, लढवय्या कार्यकर्ता, सेवा आणि सामान्य माणसाचा तो आवाज होता. हीच खरी या दत्ता काकाची ओळख. आता आपल्याला सगळ्यांना उद्याच्या गुरुवारी पंधरा जानेवारीला हे जे काही बॅनर आम्ही उभं उभं केलेलं आहे घड्याळाचं चिन्ह देऊन, त्यामध्ये हीच ओळख मी नंतरच्या काळामध्ये यशला युवकांचं नेतृत्व दिलं. अतिशय चांगल्या पद्धतीनं मुलाचे पाय पाळण्यात दिसतात तशा पद्धतीनं दत्ता काकाच्या.
माझ्यासारखा कार्यकर्ता एक लढवय्ये परंपरा तो पुढे घेऊन चाललेला आहे. तरुण आहे, उमदा आहे. तुम्ही सगळ्यांनी त्याला आशीर्वाद दिला पाहिजे. तुमचा पवित्र अशा प्रकारचं बहुमत मत दिलं पाहिजे. आम्ही वेगवेगळ्या वयोगटातल्या सहकाऱ्यांना संधी दिली. इथं बघितलं तर आमच्या संगीता नानी त्या अनुभवी आहे. एवढी मोठी महानगरपालिका चालवत असताना काही अनुभवी लोक असावी लागतात, त्यांना मागचा अनुभव एकदम तरुण. शेवटी ही तरुण पिढी देखील शिकली पाहिजे. तुम्ही मला तरुणपणी खासदार केलं म्हणून मी आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलो. त्याच्यातून मी आज शहराचा सर्वांगीण विकास केला. त्याच्यातून मला आठवत आहे, योगेश बल महापौर असताना या शहराला देशातली बेस्ट सिटी म्हणून पारितोषिक मिळालेलं होतं. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी दिलेलं होतं. आम्ही जीवाचं रान करत होतो. आम्ही प्रत्येक बाबतीमध्ये बारकाईने लक्ष देत होतो. आज काय दिसतंय? सगळी रिंग चाललेली आहे, टेंडर वारेमाप तशा पद्धतीने होत आहे. मध्ये तर मला कुणी सांगितलं जॅकवेलचं टेंडर तीस टक्के जादा आहे. कुणाच्या घरी पैसा जातो? काय चाललंय? अरे जनतेचा पैसा आहे, कुणाच्या बापाच्या घरचा पैसा नाहीये. ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. मी पंचवीस वर्ष तुमचं प्रतिनिधित्व केलं, त्यावेळेस या शहराला पाणी कमी पडू नये. पवनेचं पाणी, बाबाजकडचं पाणी, आंध्र प्रकल्पाचं पाणी, हे का पाणी पुढे आलं नाही? आम्ही कधी मागं वळून बघितलं नाही. फ्लायओव्हर कर, डबल फ्लायओव्हर कर, रस्ते रुंद कर, मेट्रो त्या ठिकाणी सुरू कर, मेट्रोच्या करता मान्यता दे, उद्यान कर, क्रीडांगण कर. वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या ज्या येतात दैनंदिन जीवनामध्ये त्या सोडवण्याच्या करता त्या माणसांना मदत कर. अशाच पद्धतीनं आम्ही सगळी कामं करत होतो. मला आता माझ्या आधी कुणी बोललं, मी काही वाचत होतो, कुदळवाडीमध्ये टीपी केलेला होता, जमिनी बळकावण्याचा प्रयत्न कुणी केला, गावकऱ्यांनी रस्त्यावर येत विरोध केला, परंतु त्याला तो स्थगित करावा लागला. नवीन डीपी हा आपल्याला डेव्हलपमेंट प्लॅन, त्याला शॉर्ट फॉर्म मध्ये डीपी म्हणतात. कुदळवाडीला विकास आराखड्यात दीडशे एकरावर कन्व्हेन्शन सेंटर आरक्षण टाकलं. संतपीठ पंचेचाळीस कोटीचं बांधलं. त्याच्यामध्ये काय ठरलेलं होतं? मला दत्ता काका म्हणायचं की दादा आमच्याकडे ते करा, प्रवचनकार निर्माण झाले पाहिजे, कीर्तनकार निर्माण झाले पाहिजे. महाराष्ट्राला त्याची गरज आहे. वारकरी संप्रदायाचा महाराष्ट्र आहे, साधू संतांचा महाराष्ट्र आहे.
तो विचार पुढच्या पिढीपर्यंत त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे, अशा पद्धतीची त्याची मागणी होती. माझ्याकडे तर तो ठराव आहे, ज्यावेळेस हे सगळेजण सभागृहामध्ये होते त्यावेळेस त्यांनी त्या सगळ्याचा ठराव केलेला होता आणि तो ठराव मंजूर केला. परंतु आज तिथं आपण काय बघतो? आज तिथं माझ्या माहितीप्रमाणे सीबीएसई स्कूल सुरू केलेलं होतं. करायचं काय ठरवलेलं होतं? त्या परिसरामध्ये आपण चांगल्या प्रकारे अभ्यासक्रम काय करायचा होता की एक मादक सल्लागार, प्रवचनकार, कीर्तनकार, तबलावादक, पखवाज वादक, हार्मोनियम वादक आणि मुख्य लिपी अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी तिथं करायच्या होत्या. आणि चिखली येथील गट नंबर सोळाशे त्रेपन्न मध्ये संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या नावाने ह्या संतपीठाची स्थापना केली. आज तिथं मोठे मोठे महाराज लोक, अनेक दिग्गज लोक, त्यावेळेस असं ठरलं होतं, मला आठवत आहे, संप्रदाय दिग्गजांपैकी मारुती महाराज कुरेकर, रामकृष्ण महाराज लवतीकर, किसन महाराज साखरे, बंडा तात्या कराडकर, डॉक्टर रामचंद्र देखणे, प्राध्यापक सदानंद मोरे यांच्यासारख्यांचं सहकार्य घेण्याचं मान्य केलेलं होतं. परंतु नंतरच्या काळामध्ये इथं वेगळ्या प्रकारची कंपनी स्थापन करण्यात आली आणि सीबीएसई शाळा सुरू केली. पण गीता, भागवत, ज्ञानेश्वरी, गाथा या धार्मिक ग्रंथावर आधारित अभ्यासक्रमाचा कुठेही थांग पत्ता नसल्याचं संतपीठ नावापुरतं राहिलं. हे कुणाचं पाप आहे? कुणी केलं? का केलं? ठीक आहे ना, सीबीएसई करा, विरोध आमचा नाहीये. मी शिक्षणाचं प्रोत्साहन करणारा माणूस आहे. मी आज तुमच्या रयत शिक्षण संस्थेचा ट्रस्टी आहे. साडेचार लाख विद्यार्थी शिकतायत. रामकृष्ण मोरे साहेबांच्या नंतर मामा अण्णा अशोक अण्णा मोहोळ त्या pune जिल्हा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष होते. नंतर मला केलं. मित्रांनो, आज तुम्ही बघा, अनेक इमारती माझ्या कारकिर्दीमध्ये बांधल्या. ते माझं कर्तव्य होतं, मी उपकार केले नाही, ते माझं काम होतं. कारण गोरगरिबांची मुलं शिकतायत. बाबूराव घोलपांनी काढलेली शिक्षण संस्था आज माझ्या जिल्ह्याच्या ग्रामीण भागात सगळीकडे. आज आपल्याही पिंपरी चिंचवडमध्ये वेगवेगळे कॉलेजेस आहेत, वेगवेगळे हायस्कूल्स आहेत. हे करावं लागतं. परंतु हे करत असताना जे ठरलेलं होतं ते थांबवण्याचा अधिकार कुणी दिलेला होता? काय संतपीठ स्थापन करण्यात आलेलं नाहीये? पुढची पिढी शिकायला नको, पुढच्या पिढीला हे ज्ञान यायला नको. त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीचं राजकारण आज इथं जे काही चाललेलं आहे हे कुठेतरी थांबवण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, लोकांनी पहा किती कोटीचं ते होतं, कसे पैसे वाढले, कुठं पैसे गेले. मी पंचवीस वर्षात इथं त्यावेळेस माझ्याबरोबर काम करणारे नारायणराव भैरवडे, विलास अण्णा, सगळे सहकारी आहेत. पंचवीस वर्षात पिंपरी चिंचवडकरांनो, चिखलीकरांनो, मी कधीही कर्ज काढलं नव्हतं. या महानगरपालिकेवर हे सगळे विकास करत असताना आशिया खंडातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका होती आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये बॅलन्स करायचं. Jawaharlal Nehru National Urban Renewal Mission केंद्राचा पैसा आणला, त्याला जोड राज्याची दिली. केंद्रात पवार साहेब होते, राज्यात मी होतो आणि काही आपल्या महानगरपालिकेचा पैसा याच्यातून या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न केला. आम्ही कर्ज काढलं नाही. आज तुमच्या माझ्या महानगरपालिकेचं कर्ज आहे. हे पाप कुणाचं आहे? कुणी केलं? कुणाला अधिकार दिलेला होता? अरे कुठं फेडाल ही पाप? याचा विचार सुज्ञ मतदार करणार आहे का नाही? याबद्दल मला माझ्या लाडक्या बहिणींना विचारायचंय. आज कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती काय, कशा पद्धतीचं राजकारण चाललंय हे मी आवरायचं आहे. मित्रांनो, आज टँकरनी पाणी दिलं जातं. टँकर माफिया, जसं वाळू माफिया, लँड माफिया, ते स्क्रॅप माफिया, तशा पद्धतीनं टँकर माफिया. मुठभर लोकांचा दुकानदारी चालण्याच्या करता सोसायटीमध्ये तुम्ही पाणी देत नाही. अरे एवढी मोठी महानगरपालिका आणि त्या महानगरपालिकेमध्ये अशा पद्धतीनं लोकांशी तुम्ही वागता आणि जे साधू संतांनी विचार मांडले ते पुढच्या पिढीला शिकवण्याच्या करता हे संतपीठ काढण्याचा निर्णय अनेकांनी घेतलेला होता. त्याच्यामध्ये दत्ता काका ही फार महत्वाची भूमिका बजावली. मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं माझ्या दत्ता काकाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. काळाच्या नियतीच्या पुढे तुमचं माझं काही चालत नाही. चांगली चांगली माणसं आपल्यात निघून जातात, परंतु त्यांचं अधुरं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याच्या करता माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की त्याकरता विकास सानेच्या घड्याळाच्या चित्रावर तुम्ही बटन दाबा, त्याकरता यश सानेच्या घड्याळाच्या चित्रावर तुम्ही बटन दाबा, त्याकरता संगीता नानीच्या घड्याळाच्या चित्रावर तुम्ही बटन दाबा, आमच्या साधना काशीद त्यांच्या घड्याळाच्या चित्रावर तुम्ही बटन दाबा. हे तुमच्या चिखलीच्या परिसराचं प्रतिनिधित्व सभागृहामध्ये अतिशय उत्तम करतील.
मी त्यांच्या पाठीशी उभं राहील. मी केंद्राचा पैसा आणीन, मी राज्याचा पैसा आणीन, मी या महानगरपालिकेला कर्जातनं बाहेर काढीन. हा शब्द मी चिखलीच्या परिसरामध्ये येऊन देतो. मित्रांनो, मी शब्दाचा पक्का आहे. मी कडक असेल पण मी कधी खोटं बोलत नाही, मी कधी फसवत नाही. आज अनेकांना वेगवेगळ्या पद्धतीनं पद देण्याचं काम, अनेकांना आमदार करण्याचं काम, मंत्री करण्याचं काम, खासदार करण्याचं काम आम्ही केलं. ते आमचं कर्तव्य होतं. आम्हाला पण वडीलधाऱ्यांनी संधी दिली, कुणीतरी कुणाला तरी संधी द्यायची असते. त्या पद्धतीनं तुमच्या प्रभागामध्ये त्या चार सहकाऱ्यांना तुम्ही संधी देण्याचं काम करा. मित्रांनो, एकंदरीत दबावाचं राजकारण चाललेलं आहे. काही काही लोकांना मी पंचवीस वर्ष करत असताना माझ्याकडे सत्ता होती, केंद्राची होती, पवार साहेब तिथं होते, राज्यात मी होतो, बाकीचे माझे आमदार होते, खासदार होते, पण आम्ही कधी सत्तेचा माज येऊन दिला नाही, सत्तेची मस्ती येऊन दिली नाही. आम्ही जमिनीवर पाय ठेवून चालत होतो. आम्ही इथला जे काही झोपडपट्टी आहे त्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांना पण चांगल्या प्रकारची घर कशी देता येईल हा प्रयत्न आम्ही केला. तशा प्रकारच्या इमारती बांधल्या, रस्ते रुंद केले, फ्लायओव्हर केले, डबल फ्लायओव्हर केले, उद्यानं केली, काही क्रीडांगणं केली. त्याच्यामध्ये अजून प्रश्न सोडवायचे. आज काय चाललेलं, रस्त्याची काय अवस्था? सतरा ते बावीस त्या पाच वर्षाच्या काळामध्ये तुम्ही ज्यांच्या हातामध्ये सूत्र दिली, काय कारभार केला सांगावं ना. मी माझ्या पंचवीस वर्षाची कारकीर्द तुमच्या समोर ठेवतो, त्यांनी त्यांची पाच वर्षाची ठेवावी आणि त्याच्यामध्ये नंतरची चार वर्ष देखील काही कारभार रिंग करायचं काम चाललंय. कचऱ्याची विल्हेवाट कुठे लावताय, कुठे कचरा जातो, याही गोष्टीचा उल्लेख विचार तुम्ही सगळ्यांनी या निमित्तानं केला पाहिजे. मित्रांनो, महानगरपालिकेच्या आठ प्रभाग कार्यालयामध्ये रस्ते स्वच्छतेसाठी कोट्यवधी रुपयाच्या निविदा काढल्या. प्रत्यक्षात मात्र रस्त्यावर धूळ, कचरा, गाडीचं साम्राज्य. मग प्रश्न पडतो, हे ठेकेदाराचं खरंच काम करतात का? त्यांचं आत्मपरीक्षण इथली जनतेने केलं पाहिजे. मित्रांनो, मी सगळ्यांना बरोबर घेऊन जात होतो. मधल्या पाच वर्षाच्या काळात काय केलं, ती निगडी ते दापोडी तो रस्ता आहे ना, रस्त्याच्या पलीकडे तू बघ, रस्त्याच्या अलीकडे मी बघतो, सगळे ह्यांनीच वाटून घ्यायचं. वाट लावली वाट.
यांची पूर्वीची परिस्थिती काय होती आणि आज एवढा पैसा कुठनं आला, प्रॉपर्ट्या कशा वाढल्या, बाकीचे लोक कष्ट करत नाहीत का? या गोष्टीचा विचार तुम्ही केला पाहिजे. तुमच्या जवळ हे सगळं बघायला, त्याच्यामध्ये चिखलीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे वीस एकर गायरान जमिनीवर जलशुद्धीकरण केंद्र उभारलं. आपण एकदा बघायला गेलो होतो. त्याच्यामध्ये भामा आसखेडचं पाणी आपण आणलं, पण चिखली परिसरामध्ये आज पुरेसं पाणी मिळतंय का? यासाठी विकास साने यांनी हंडा मोर्चा काढलेला होता. त्याच्यामध्ये मडका आंदोलन केलेलं होतं. प्रशासनाला वेळोवेळी जागा करण्याचं काम केलेलं होतं, परंतु कुठल्याही पद्धतीने ते झालं पाहिजे झालं नाही. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं कोट्यावधी लोकांची दुकानं दुकानं त्या ठिकाणी पाडली. अधिकारी म्हणतात आता आम्ही टँकरने पाणी देऊ. अशा पद्धतीनं अधिकाऱ्यांना पण जनाची नाही मनाची लाज वाटायला पाहिजे की आम्ही धरणांचं पाणी इथं देतोय आणि लोकांना मात्र प्यायला पाणी मिळत नाही. काही निविदा न काढता कोट्यावधी रुपयाच्या कामांना अलीकडे मंजुरी दिली जाते. कुणाचा कुणावर अंकुश राहिलेला नाही. कुणी तिथं कारभारी नाही, कुणी जबाबदार नाही. हम करे सो कायदा. राज्यातील नेतृत्वानी काहींना गायरान जागिरी दिली, ती तुटून लुटून खाल्ली जाते. प्रशासनावर कुठेही अंकुश राहिलेला नाही. भोंगळ कारभारातून पारदर्शक कारभारचा अभाव हा माझ्या सामान्य पिंपरी चिंचवडकरांना उघड्या डोळ्यांनी पाहावा लागतोय. परंतु आता घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आणि मताचा अधिकार दिलाय, त्या उद्याच्या पंधरा जानेवारीला याच्यात बदल करण्याचं सामर्थ्य तुमच्या पवित्र मतामध्ये आहे. आणि त्याच्यामुळं मी आपल्याला सगळ्यांना सांगायला आलोय की बाबांनो, भावनिक मुद्दा काढू नका. भावनेने निवडणूक होत नाही. निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर होत असते. आज आम्ही लोकांनी करून दाखवलंय तशा पद्धतीनं त्यांनी भ्रष्टाचाराला खतपाणी घालण्याचं काम केलंय. आणि म्हणून माझी विनंती आहे, मी मगाशी पण बोलत असताना सांगितलं तळवड्याला की ह्या शहरामध्ये लोक कामाला यायची आणि मुक्कामाला किंवा राहायला पुण्यामध्ये जायची. मी लक्ष घातल्यानंतर हे शहर एवढं चांगलं केलं की आता ही लोक राहायला पिंपरी चिंचवडमध्ये यायला लागली. शिक्षणाच्या सोयी झाल्या, हिंजवडी पार्क झालं, मोठ्या प्रमाणावर I T industry आली, उद्योगधंदे आले.
त्या उद्योगधंद्यांच्या बाबतीमध्ये लक्ष दिलं पाहिजे. परंतु कुठंतरी अतिक्रमणाच्या नावाखाली त्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम केलं जातं. तुम्ही मला सांगा, मागच्या काळामध्ये मी देखील रस्ते रुंद केले, मी कुणाला उद्ध्वस्त केलं नाही, त्यांची रोजीरोटी छीनून घेतली नाही, त्यांची पर्यायी व्यवस्था केली, त्यांना दुसऱ्यांकडे जागा दिल्या, त्यांना वाऱ्यावर सोडलं नाही. विकास करत असताना दिवसभर काम केल्यानंतर संध्याकाळी चूल पेटते, अशा कष्टकऱ्याचे चूल पेटली पाहिजे, त्याचाही विचार केला पाहिजे. तोही एक जबाबदार नागरिक आहे, तोही आपल्या पिंपरी चिंचवडचा घटक आहे. आणि म्हणून एक मिनी भारत म्हणून तुमच्या माझ्या पिंपरी चिंचवडला ओळखलं जातं. त्यावेळेस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ या सगळ्या भागातनं लोक आलेले आहेत. मूळ माझे चिखलीकर आहे, मूळ माझे तळवडेकर आहे, मूळ माझे भोसरीकर आहे. मग कासारवाडी असेल, निगडी असेल, pimpri असेल, पिंपळे निलख असेल, अशा सगळ्या भागातले लोक आहेत. त्यांना देखील कुठेही अडचण येता कामा नये. अशा पद्धतींना नियोजनबद्ध पद्धतीचा विकास हा मित्रांनो आपल्याला करायचा आहे. आणि तो करण्याच्या करता तुम्ही माझ्या सहकाऱ्यांना या उमेद निवडणुकीच्या निमित्तानं निवडून द्या. मी मागं पंचवीस वर्ष का करू शकलो? दोन एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार सतरा पंचवीस वर्ष मी सांगेल त्या उमेदवारांना बहुमताने तुम्ही निवडून दिलं. मी त्यांना सांगायचो, शहराच्या सर्वांगीण विकासाच्या करता हा ठराव करा, इथं आता आपल्याला हॉस्पिटल करायचंय, इथं आपल्याला शाळा काढायची, इथं आपल्याला I T park काढायचंय, इथं आपल्याला गोरगरीब लोकांना पंतप्रधान आवास योजनेच्या त्या ठिकाणी घरं बांधायची, म्हणून आपण विकास करू शकतो. मित्रांनो, विकास करण्याच्या करता नेतृत्वाला पण व्हिजन असावं लागतं. आज तशा पद्धतीनं समोरच्या बाजूला दिसत नाही, त्याकरता माझी आपल्याला विनंती आहे. माझी जन्मभूमी जरी बारामती असली तर कर्मभूमी माझी pimpri चिंचवड आहे, हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि मला या शहराच्या बद्दल प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, आपलेपणा आहे. हे शहर माझं आहे, हे शहर आपल्या सर्वांचं आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांचं आहे. मी आज महाराष्ट्रामध्ये पण फिरत असताना सांगत असतो, बाबांनो, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने मी पुढे चाललो. मी माझ्या पस्तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये लाडक्या बहिणींनो, मी कधी जातीवाद केला नाही, जातीभेद केला नाही, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण केली नाही, जातीय सलोखा ठेवण्याचं काम मी केलं. आणि जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी जातीय सलोखा ठेवण्याचंच काम करणार, कारण तीच आमच्या शिवशाहू फुले आंबेडकरांची शिकवण आहे, तीच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरची शिकवण आहे, तीच राजमाता जिजाऊंची शिकवण आहे, तीच सावित्रीबाई फुलेंची शिकवण आहे, तीच अण्णाभाऊ साठेंची शिकवण आहे, तीच रमाई मातेची शिकवण आहे, तीच मौलाना आझादांची शिकवण आहे. हे पिंपरी चिंचवडकरांनो विसरता कामा नये. तुमचं माझं शहर मिनी भारत आहे. आपण एकमेकाला आधार दिला पाहिजे, एकमेकाच्या सुखा दुःखामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. दफनभूमीचा प्रश्न असेल तर सोडवला पाहिजे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येता कामा नये. स्मशानभूमीचा प्रश्न सोडवला पाहिजे, कारण प्रत्येक धर्मामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने अंत्यविधी केला जातो, तो त्यांचा अधिकार आहे, तो त्यांना मिळाला पाहिजे, तो घटनेने दिलेला आहे, संविधानाने दिलेला आहे. या गोष्टीचा विचार आपण सर्वांनी या निमित्ताने करा. मी परत तुमच्याकडं सभेच्या निमित्ताने येईल. मला आज या चौघांनी सांगितलं की दादा आम्ही आज सुरुवात करतो. अनायसे आम्ही पुण्याच्या परिसरामध्ये होतो. नंतर पंकजनी पण मला सांगितलं की दादा तुम्ही माझ्याकडे पण या, मी तिथं पण गेलो होतो, तुमच्याकडे आलो, तुम्ही प्रचंड मोठ्या संख्येने आज स्वागत केलंय. आता एक एक दिवस वाढेल तसा टेम्पो चढत गेला पाहिजे. त्यांना काही बरवू द्या, आपल्याला काही त्याच्याशी घेणे देणे नाही. आपल्याला घेणे देणे तुमच्या माझ्या पिंपरी चिंचवडचा सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन सर्वांगीण विकास करायचा आहे. हे आपलं ध्येय आहे, हे आपलं उद्दिष्ट आहे. माझ्या दत्ता काका सानेचं अधुरं राहिलेलं स्वप्न तुम्हाला मला सगळ्यांना पूर्ण करायचं आहे. हे आपलं ध्येय आहे, हे आपलं उद्दिष्ट आहे. त्याकरता तुम्ही एकटं समजू नका, मी तुमच्या पाठीशी आहे आणि मी कामाचा माणूस आहे, मी बिनकामाचा माणूस नाही. मी सकाळी सहाला साईटवर जातो आणि कामं करायला सुरुवात करतो. त्यावेळेस तर कितीतरी जोर झोपलेले असतात आळशी लोक, पण आपण काम करत असतो आणि मला आवड आहे, मला त्याच्यातनं समाधान मिळतंय. आणि त्याकरता तुम्ही ही कामं आता मध्ये जे आपल्याला ब्रेक बसलेला आहे, आपण बॅकफुटवर गेलो, आपलं नुकसान झालं, आपलं दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस सव्वीस आता नऊ वर्ष आपलं वाया गेली. आणि काय झालं तर नऊ वर्षात तुम्हाला मला ह्या माझ्या महानगरपालिकेला आशिया खंडातली श्रीमंत आता कर्जबाजारी केली. असले तर हे शहाणे आहेत, माझा विचार करा. या पद्धतीनं त्यांनी स्वतःची घरदारं भरली, परंतु आपलं वाटोळ करून टाकलंय. ते आता पुन्हा सावरण्याची सुवर्ण संधी उद्याच्या गुरुवारी पंधरा जानेवारीला आपल्या सगळ्यांना चालून आलेली आहे. तिथं अनेकांनी ही चौघांच्या बरोबर अनेकांनी माझ्याकडे तिकिटाची मागणी केलेली होती. जागा चारच होत्या, मी सगळ्यांना समाधानी करू शकत नव्हतो. माझी ज्यांना थांबावं लागलं त्यांनी नाराज होऊ नका.
त्यांनी कुठेही आता हे चार आपणच आहोत असं समजून त्यांना सगळ्यांना मदत करा, त्यांचं काम करा, घड्याळाचं काम करा आणि ह्या चौघांना प्रचंड बहुमताने आपण विजयी करा. मी आपल्याला शब्द देतो, उद्याच्या पंधरा तारखेला तुम्ही तुमचं काम करा. पुढची पाच वर्ष या सर्वांना बरोबर घेऊन तुमची कामं करण्याची जबाबदारी या अजित पवारची राहील, हा मी तुम्हाला शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.